monsoon बाबत ही आनंदाची बातमी. पुढच्या 5 दिवसात monsoon केरळमध्ये दाखल होईल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. देशात यंदा सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. जून ते सप्टेंबरपर्यंत हा पाऊस होणार आहे. भारताच्या मध्य आणि दक्षिण भागात monsoon सामान्यपेक्षा जास्त राहील असं आयएमडीनं म्हटलंय. भारताच्या ईशान्य भागात पाऊस सामान्यपेक्षा कमी असेल. उत्तर पश्चिम भारतात सामान्यपेक्षा कमी पाऊस अपेक्षित आहे. तर राज्यात monsoon नेमका कसा असेल तेही आपण पाहूया. जून ते सप्टेंबरमध्ये राज्यात 106% पाऊस पडेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. जून महिन्यात कोकण आणि दक्षिण Maharashtra त पावसाचा जोर वाढणार आहे. जुलैपासून उर्वरित Maharashtra तही जोरदार पाऊस होईल. ऑगस्ट ते सप्टेंबर या दुसऱ्या टप्प्यात अधिक पाऊस असेल. दुसऱ्या टप्प्यातही संपूर्ण Maharashtra त समाधानकारक असा पाऊस बरसेल.